नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण Bhagavad गीतेतील पहिल्या अध्यायातील एक अत्यंत रोचक आणि अनेक लोकांच्या नजरेतून सुटणारा पण फारच अर्थपूर्ण असा श्लोक, श्लोक सोळा याचा अभ्यास करणार आहोत. आपण मागील श्लोकामध्ये पाहिलं की कृष्ण, अर्जुन आणि भीम यांच्या शंखनादाने रणांगण दणाणून गेलं. त्या नादाने संपूर्ण कौरव सैन्याचे मन हलले. पण मित्रांनो, पांडवांमध्ये फक्त हे तिघेच नव्हते, अजूनही अनेक महाशूर योद्धे होते. आणि आता आपण त्यांच्या शंखनादाकडे जातो. युद्ध अजूनही सुरू झालेलं नाही, पण वातावरण आधीच गंभीर आहे. प्रत्येक शंखनाद म्हणजे रणांगणावर उठणारी लाट, एका मागोमाग एक. आणि अशा या पार्श्वभूमीवर आपल्यासमोर येतो श्लोक क्रमांक सोळा. चला आता श्लोक ऐकूया. संस्कृत श्लोक. अनंत विजयं राजा कुंती पुत्रो युधिष्ठिर नकुलः सहदेवश्च सुघोष मणिपुष्पको. या श्लोकाचा अर्थ असा होतो की युधिष्ठिरने आपल्या अनंत विजय नावाच्या शंखाचा नाद केला, तर नकुलाने आणि सहदेवाने सुघोष आणि मणिपुष्पक या नावाचे शंख वाजवले. युधिष्ठिर राजा म्हणजे धर्मराज. पाचही पांडवांमध्ये सर्वात स्थिर, शांत, सुसंस्कृत आणि सत्यप्रिय. त्यांचा शंख होता अनंत विजय. नाव स्वतःच खूप काही सांगतं. अनंत विजय म्हणजे अपार, कधीही न संपणारा, सतत विजय मिळवणारा. युधिष्ठिराचा विजय शस्त्रांचा नसतो, तो असतो सत्याचा विजय. शंखाच्या नावातूनच आपल्याला संदेश मिळतो की धर्माच्या मार्गावर चालणाऱ्याचा विजय कधीही कमी पडत नाही. तो थोडा उशिराने येईल, पण अनंत असेल. युधिष्ठिर जेव्हा शंख वाजवतो तेव्हा रणांगणावर केवळ आवाज नाही पसरत, तर त्या आवाजात सत्य, संयम आणि धर्माचा ध्वज फडफडतो. कौरवांना भीतीचं कारण शस्त्र नव्हतं, तर त्यांना भीती होती धर्माचा नाद घुमतो आहे याची. आता येतात नकुल आणि सहदेव, पांडवातील जुळी बंधू. नकुल म्हणजे सौंदर्य, शांती आणि विनयाचा प्रतीक. त्याने सुघोष नावाचा शंख वाजवला. सुघोष म्हणजे मधुर स्वर, गोड नाद, पण प्रभावी. नकुलाने वाजवलेला शंख युद्धाच्या ताणातही एक संतुलन निर्माण करतो. तो सांगतो, शांततेतही शक्ती असते. आणि मग सहदेव, बुद्धी, ज्योतिष ज्ञान, विवेक यांचा अधिपती.
त्याचा शंख होता मणिपुष्पक. मणिपुष्पक म्हणजे चमकदार, तेजस्वी, उज्ज्वल नाद करणारा शंख. नकुल सहदेवाच्या शंखनादाने रणांगणात दोन महत्त्वाचे संदेश दिले. नकुलाचा नाद शुद्ध मन आणि सौजन्य ही शक्ती असते. सहदेवाचा नाद म्हणजे ज्ञान आणि स्पष्टता या युद्धात अत्यंत आवश्यक आहेत. आता या तिन्ही शंखाचा एकत्रित अर्थ पाहूया. या युद्धात तुम्हाला कृष्णासारखं शांत मन हवं, अर्जुनासारखी कर्तव्यनिष्ठा हवी, भीमासारखं धैर्य हवं आणि आजच्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे युधिष्ठिरासारखं सत्य, नकुलासारखी शुद्धता, सहदेवासारखे बुद्धिमत्तेचे तेज हवे. युधिष्ठिराचा अनंत विजय आज आपल्याला सांगतो की जीवनात सत्य आणि प्रामाणिकतेचा विजय कधीच हरवत नाही, तो कमी होत नाही, तो अनंत असतो. कितीही अन्याय, कितीही अडचणी असल्या तरी सरळ मार्गाचा विजय नेहमी असतोच. नकुलाचा सुघोष सांगतो की आपलं वर्तन गोड ठेवा, नम्र ठेवा, कारण सौम्यता ही माणसाला जिंकते. आणि सहदेवाचा मणिपुष्पक सांगतो की ज्ञान, विचार, संशोधन, योग्य निर्णय हे जीवनाचे तेज आहेत. शत्रू कितीही मोठा असू द्या, पण जेव्हा आपल्या संघात सत्य, शुद्धता आणि बुद्धी असते तेव्हा विजय नक्कीच असतो. म्हणूनच या श्लोकाने आज आपल्याला शिकवलं आहे की जीवनात फक्त धैर्य पुरेसं नाही, फक्त शस्त्र पुरेसं नाही, फक्त शक्ती पुरेशी नाही, त्याचबरोबर आवश्यक आहे सत्य, सौम्यता आणि ज्ञान. ह्या तिन्ही गोष्टी असतील तर प्रत्येकाचा अनंत विजय निश्चित आहे. या सुंदर शिकवणीसह आजचा श्लोक आपल्या मनात खोलवर बसवूया. कृष्णाचा नाद, अर्जुनाचा नाद, भीमाचा नाद आणि आजचा युधिष्ठिर, नकुल, सहदेव यांच्या नादाने आपलं जीवनही परिपूर्ण हो. धन्यवाद.